sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
देवगड तालुक्यातील वानिवडेमधील रमेश श्रीधर प्रभू, ग्रामपंचायत सदस्य चेतना महादेव बामणे, ग्रामपंचायत सदस्य चंद्रकांत बामणे, दत्ताराम कोतेकर, गणपत प्रभू, सुहास प्रभू, संतोष घाडी, सुनील मुळीक, भालचंद्र बामणे, रवींद्र बामणे, रामदास मासिये, प्रदीप घाडी यांनी आमदार नितेश राणे यांच्या उपस्थितीत भाजपाचा झेंडा हाती घेतला आहे. आमदार नितेश राणे यांच्या नेतृत्वाखाली काम करायचे ठरवले आहे.
काय आता की आमची कामं तरी पूर्ण करून द्यावी ही आमची अपेक्षा आहे. बाकी आमचा प्रश्न काही नाही. हां हां, दोन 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 दोन.
ही दोनच कामं जे यांनी सांगितली ती आहेत की नाही? आता खार बंधाऱ्याचं जर तुम्ही ऐकलं, स्पॉटपर्यंत पोहोचलेला आहे, त्याला पूर्ण तो कसं करायचं त्याच्यावर आता अधिकाऱ्यांची चर्चा झालेली आहे.
हां हां
आम्ही सगळेजण, मी, सरपंच मॅडम, सगळेजण एकत्र बसून त्याच्यावर मार्ग लवकरात लवकर काढतो. ते 2 किलोमीटरचा रस्त्याचा जो सांगितलेला आहे तो मी कुठल्याही परिस्थितीत घेतो.
हां, ते पण.
आता आपल्याकडे खासदार निधी पण आहे, लक्षात घ्या राणे साहेबांनी, म्हणजे फक्त माझी निधीपर्यंत नाही, खासदार निधी पण आहे.
हां,
कुठल्याही पद्धतीने मार्ग काढून तुम्हाला तो रस्ता करून देण्याची जबाबदारी माझी, तुम्ही काय चिंता करू नका.
चालेल.
वानिवडे गावामध्ये आलेले हे जे काही शिवसैनिक आहेत, त्या पक्षातून जे आलेले कार्यकर्ते आहेत, विकासाची अपेक्षा घेऊन आमच्याकडे आलेले आहेत. आता तुम्ही त्यांना बोलताना पाहिलं असेल, काही महत्त्वाची विकास कामं खारबंधाऱ्याची असो, रस्त्याची असो, त्यांची ती व्हावेत या दृष्टिकोनातून आणि या विचारातून त्यांनी भारतीय जनता पक्षामध्ये आज प्रवेश केलेला आहे. शेवटी कुठे ना कुठेतरी अगोदर त्यांच्या अपेक्षा भंग झाल्या होत्या आणि आता सन्मान्य राणेसाहेब स्वतः या मतदारसंघाचे खासदार आहेत. आमचे पालकमंत्री म्हणून रवी चव्हाण साहेब बांधकाम मंत्री असल्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये निधी या जिल्ह्यामध्ये येते आहे आणि आमदार म्हणून गेली 10 वर्ष या सगळ्यांच्याच आशीर्वादाने सहकार्यामुळे मी काम आणि विकास या भागाचा करू शकलो. म्हणून हे सगळे जे माझे जे नवीन सहकारी आहेत यांच्या ज्या ज्या अपेक्षा आहेत त्या अपेक्षा पूर्ण करण्याचा शब्द मी त्यांना ह्या प्रवेशाच्या निमित्ताने दिलेला आहे. शेवटी त्यांच्या गावाचा विकास झाला पाहिजे, त्यांच्या वाडीचा विकास झाला पाहिजे, हाच त्यांचा एकमेव हेतू आहे आणि म्हणून त्यांना त्यांच्या शब्दाला पूर्ण करण्याचं काम यापुढे आम्ही निश्चित पद्धतीने करू. भारतीय जनता पक्षामध्ये त्यांना पूर्ण पद्धतीने मान सन्मान मिळेल, त्यांना ताकद मिळेल, एवढा विश्वास या निमित्ताने त्यांना दिलेला आहे.
साहेब, अजून एक महत्वाचा खरं तर प्रश्न या भागातला तो म्हणजे वानिवडे मोंड हा पूल बरीच वर्षाची मागणी आहे. आपण कशा पद्धतीनं आता ही मागणी
बघा, मूळ तो प्रश्न आता शेवटच्या टप्प्यामध्ये सोडवण्याच्या दृष्टिकोनातून आलेला आहे.
मँग्रोव्हचा फार महत्त्वाचा प्रश्न विषय त्याच्यामध्ये अडचण होती, त्याच्यातून पण मार्ग काढून आता शासन दरबारी आम्ही 90% पर्यंत तो विषय आणलेला आहे. कुठल्याही क्षणी त्या संबंधित नोटिफिकेशन निघेल आणि त्या पुलाचा मार्ग मोकळा होईल. म्हणून मी विश्वास देईन या भागाच्या जनतेला की लवकरात लवकर तो प्रश्न सुटेल आणि भूमिपूजनाच्या निमित्ताने आपण सगळेजण एकत्र येऊ, एवढा विश्वास या निमित्ताने देतो.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करताय राहण्याची चिंता? देवगड येथील स्वामी residency, AC non AC rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क 9175110202, 9421145424, 8600730700. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला.